श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सर्वांना मी प्रत्येक व्हिडिओमधून कोणत्या ना कोणत्या गोष्टीबद्दल, कधी स्वामींच्या सेवेबद्दल प्रचार प्रसाराचे माहिती किंवा अनुभव प्रचिती महाराजांच्या सेवा मार्गातून मी तुम्हाला सांगत असते. तर त्याच स्वामी मार्गातली एक सर्वात मोठी गोष्ट आहे की लहान मुलांना संघर्ष करायला शिकवा. म्हणजेच लहान मुलांनाच नव्हे तर मोठ्यांनीसुद्धा संघर्ष केला पाहिजे. कारण केव्हा केव्हा तुम्ही, केव्हा केव्हा नाही, नेहमीच म्हणा की जेव्हा तुम्ही संघर्ष करता एखाद्या गोष्टीसाठी, संघर्ष करून जी तुम्हाला गोष्ट मिळते त्यात तुम्हाला समाधानही असते, तुम्ही खुशही असता आणि ती गोष्ट निरंतर खूप काळापर्यंत टिकणारी असते. पण बिना संघर्ष करता आयती मिळालेली जी गोष्ट असते त्याच्यामध्ये तुम्हाला समाधानही नाही लागत, कारण कष्ट केलेलं नसतं ना तुम्ही. म्हणून आयुष्यात कधीही लहान मोठ्यांनी सर्वांनी संघर्ष करणे खूप गरजेचं आहे. आणि जो संघर्ष करतो ना तोच खरा हिरा म्हणवला जातो. मग मी आज त्या विषयावर तुमच्याशी थोडं बोलणार आहे. तर आयुष्यात संघर्ष असणं खूप गरजेचं आहे. मग ती लहान मुलं, लहान मुलं म्हणजे अगदी शाळेतल्या मुलांसाठी नाही बोलत मी, जी मुलं अगदी शिकलेली असतात, अगदी वयामध्ये येतात त्या मुलांच्याबद्दल मी बोलते. आणि त्यानंतर तिथून पुढच्या तरुण पिढीबद्दल बोलत असते. तर संघर्ष केल्यावर जे मिळतं ते बिना संघर्ष करता कधीच मिळत नाही. आयुष्यात कोणतीही गोष्ट खूप संघर्ष करून आपण मिळवतो त्याची किंमत आपल्या नजरेत खूपच जास्त असते. संघर्षामुळे आपल्यात सहनशक्ती वाढते. प्रत्येक व्यक्तीमध्ये सहनशक्ती ही खूप महत्त्वाची आहे. सहनशक्तीशिवाय आयुष्यात दुसरं काहीच नाही. ज्याला अपमान जिरवता येतो ना तो आयुष्यात कोणत्याही लेवलला जाऊन संघर्ष करून कोणतीही गोष्ट मिळवू शकतो. म्हणून आपल्यामध्ये सहनशक्ती असणं खूप गरजेचं आणि खूप महत्त्वाचं आहे. लहान मुलांना आयुष्यात संघर्ष करायला शिकवा, मोठ्या लोकांचा मानसन्मानही करायला शिकवा, कमी व गरजेचंच बोलायला शिकवा, कष्ट करायला शिकवा. एखाद्या मुलाकडे खूप मोठी डिग्री असेल पण त्याला समाजात कसं वावरायचं, समाजात कसं बोलायचं, मोठमोठ्या माणसांचा मान कसा राखायचा, कसं बोलायचं ह्याचं जर नॉलेज नसेल तर त्याची डिग्रीचा त्याच्या काही आपल्याला उपयोग नाही. आणि हे सर्व शिकवणं हे स्वतः त्यांच्या आईवडिलांचं कर्तव्य असतं की मुलांना कोणत्या वेळेवर कोणतं नॉलेज दिलं पाहिजे, कोणत्या वयामध्ये आल्यानंतर त्यांना कोणत्या गोष्टीचं गांभीर्य जाणवून दिलं पाहिजे, हे आईवडिलांचं काम असतं. मुलींना मधुर वाणीमध्ये बोलायला शिकवा, मोठ्या लोकांचा रिस्पेक्ट करायला शिकवा, योग्य वेळी योग्यता जबाबदारी मुलामुलींवरती टाका, म्हणजे त्यांना प्रत्येक गोष्टीचं प्रत्येक परिस्थितीचं गांभीर्य राहील. त्यांची संगत कशी आहे, कुठे आहे याच्यावरही आईवडिलांचंच लक्ष हवं. वेळ गेल्यानंतर काहीच उपयोग नसतो. आयुष्यात प्रत्येकाने संघर्ष केला पाहिजे. कितीही वाईट वेळ आली तरी फेस करावी, घाबरून तोंड फिरवू नये. जीवनात संघर्ष केल्याशिवाय चांगले दिवस येत नाहीत. चांगले दिवस येण्यासाठी खूप जास्त संघर्ष करावा लागतो, कष्ट घ्यावे लागते.
असं संघर्ष जेवढा मोठा असतो ना तेवढा तुम्हाला येणारे पुढचे दिवस त्याच्या तुलनेत खूप मोठ्या प्रमाणात चांगले मिळतात आणि चांगले दिवस उपभोगायला मिळतात. आई वडील जर कोणाचे खूप श्रीमंत असतील आणि खूप जास्त पैसे कमवत असतील, दोघंही सर्व्हिसला आहेत, असे खूप ठिकाणी असतं, तर काही आई वडिलांना सवय असते मुलांना दाखवून देणं, हा पैसा आहे, ही प्रॉपर्टी आहे, हे घर आहे, बंगला आहे, गाडी आहे, तुला काहीच करायची गरज नाही, आम्ही सगळं तुझ्यासाठी करून ठेवले. किंवा त्या लहान मुलाला तिथं समोर बसलेला असतानाही इतर मित्रमंडळीत वगैरे किंवा पाहुण्यापाईमध्ये तुम्ही त्या मुलाच्या समोरच त्या लोकांना सांगत असता, आम्ही सर्व काही करून ठेवलेलं आहे मुलासाठी, किंवा येणाऱ्या 4 पिढ्या आमच्या बसून खातील एवढी आम्ही संपत्ती जमा करून ठेवलेली आहे. पण हे जेव्हा तुम्ही करत असता ना तेव्हा तुम्ही तुमच्या मुलाला मनाकडून अपंग करत असता, त्याला दाखवत असता तुला कष्ट करायची काहीच गरज नाही. मग त्या मुलाच्या डोक्यावरती हे जर सर्व परिणाम झाले तर ह्याला काय होणार पुढं जाऊन? तो मुलगा तुम्ही कमवलेलं विकूनच खाणार ना हो. म्हणून सांगते, तुमचा पैसा मुलाला दाखवू नका, त्यांना संघर्ष करायला सांगा. योग्य वेळी तुम्ही कितीही करोडोने कमवत असा, तुमच्या मुलगा शिकल्यानंतर जेव्हा वयात येतो तेव्हा त्याला सांगा बाहेर जा आणि महिन्यामध्ये 10,000 तरी कमवून आण. जेव्हा तो मुलगा तुम्हाला 10,000 आणून देईल तेव्हा त्याला त्याचा हात पकडा आणि तुमच्या करोडोच्या इस्टेटीच्या त्या गादीवरती त्याला बसवा. तेव्हा तो त्याचा हकदार असणार आहे, कारण त्यानं बाहेर जाऊन दुनिया पाहिली, त्यानं कष्ट केलं आणि तुमची अटही पूर्ण केली आणि त्याला त्या पैशाची किंमत कळाली. त्यानंतर तो जेव्हा त्या करोडोच्या गादीवरती बसेल तेव्हा त्याच्या मनामध्ये एक एक रुपयाला कसं जपलं पाहिजे याविषयीच फक्त विचार येणार. संघर्ष करणं ही चुकीची किंवा छोटी मोठी गोष्ट नाही, आणि जो संघर्ष करतो ना तोच हिरा असतो. जसं की 2 दगड असतात, एक दगड हा नारळ फोडण्यासाठी मंदिराच्या बाहेर ठेवला जातो आणि दुसरा दगड त्याची मूर्ती बनवली जाते. मग जो दगड संघर्ष करतोय, म्हणजे ज्या दगडाची मूर्ती बनवली जाते त्याच्यावरती अनेक हत्यारांनी वार केले जातात तेव्हा त्याची मूर्ती बनते. मूर्त्या काय अगदी दगडाच्या तयार देवाने दिलेल्या नाही आहेत, त्याला माणसाला ते बनवावे लागतात. मग तिच्यावरती किती घाव होता तो, किती तुकडे तिचे अगदी उडवले जातात त्या दगडाचे. मग त्या दगडाने संघर्ष केला, त्या संघर्ष केल्यामुळे तो त्रास आज त्याने सहन केल्यामुळे पुढे जाऊन त्याला देवाचं रूप भेटतं. त्याच्या पुढे आयुष्यभर तिथून पुढे लोक फक्त डोकं टेकतात, त्याला स्पर्श करण्याचा अधिकारही आपल्याला दिला जात नाही. मग त्याला किती महत्त्व आलं त्या दगडाला. त्या पाषाणाचं रूपांतर देवामध्ये झालं ना. आणि जो दगड काहीही अंगावरती घाव न करता सहज एका जागेवर नुसता बसलेला असतो, त्याच्यावरती आयुष्यभर नारळ फोडले जातात. मग संघर्ष करणारा उत्तम का सहज मिळालेला उत्तम आहे?
ज्याच्यावरती एकही हत्याराचं कुठे वन उठला नाही किंवा हत्यार त्याच्यावरती लागलं नाही, त्याला आयुष्यभर आपल्या अंगावरती नारळ फोडून घ्यावे लागले. आणि ज्याच्यावरती कितीतरी पटीनं हत्यारं चालली, कितीतरी त्याची अगदी छोटे छोटे तुकडे उडवले गेले, तो आज संघर्ष करून देव बनून बसला ना. मग आता तुम्हीच सांगा, तो बाहेर ठेवलेला आयता दगड होता ज्याच्यावरती कोणत्याही शस्त्राचे वार नाही झाले, तो सर्वश्रेष्ठ ठरला की ज्याच्यावरती हजारोने लाखोनी घाव झाले, ज्याचे तुकडे हत्याराने उडवले गेले, तो श्रेष्ठ ठरला? मग तुम्हाला ह्या उदाहरणाने मी तुम्हाला हे सांगायचं आहे की आयुष्यात जो संघर्ष करतो तोच हिरा होतो. ज्याच्यावरती कोणताच वार होत नाही, संघर्ष ज्याच्या आयुष्यामध्ये येत नाही, तो कधीच हिरा बनत नाही. आणि अनेकांची तुम्ही अशी उदाहरणं पाहिली असतील ज्यांनी आयुष्यात ते म्हणतात की आम्ही पहिले खूप वाईट दिवस पाहिले, त्यानंतर त्यांना हे चांगले दिवस भेटलेले असतात. मग संघर्ष करायला काय हरकत आहे? जर तुमचं पुढं जाऊन जर सोनं होणार असेल तर काय हरकत आहे हो? लाखोंच्या हजारोंच्या अनमोल दागिन्यांवरती संघर्ष होतो किंवा त्या दागिन्यांवरती घाव केले जातात, त्यांना चटके दिले जातात, तेव्हा तो दागिना बनतो. त्याला आपण किती जपतो? असं दुसऱ्या कोणत्या गोष्टीला जपतो का? का तर तो एक दागिना आहे, त्याच्यात त्याने संघर्ष केला ना, म्हणून त्याला त्याची किंमत मिळाली. इतर कोणत्या गोष्टींना आपण एवढं जपतो का हो? एवढं सांभाळून ठेवतो लॉकरमध्ये? धातूच आहे ना तो पण, जसं लोखंड तसंच तोही आहे ना. मग तुम्हाला आता समजलं का संघर्ष का करायचा असतो आणि ते केल्यानंतर जे मिळतं ते किती लाभदायक असतं आपल्यासाठी, किती चांगलं असतं. आणि लहान मुलांना तर आईवडिलांनी जे वयात आलेले मुलं आहेत त्यांना संघर्ष करायला शिकवा. त्यांना तुम्ही तुमचा पैसा, प्रॉपर्टी, संपत्ती दाखवू नका. तुम्ही त्यांना सांगा दुनियेमध्ये बाहेर पडा, चार लोकांना भेटा, दुनियेत एक एक रुपये कमवण्यासाठी किती कष्ट करावं लागतं, उन्हातान्हात राबावं लागतं, हे त्यांना पहिल्यांदा दाखवा आणि त्यानंतर तुमच्या लाखोंच्या आणि करोडोंच्या गादीचा त्याला अधिकार, उत्तराधिकार करा. मग बघा त्या मुलाकडून तुम्हाला पुन्हा कोणताच धोका नसणार आहे. त्याला हर एक गोष्ट त्याला समजणार आहे आपली आपणच. तर तुम्ही माझे सर्व व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे रोजचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे आपोआप येत राहतील, समजत राहतील. माझ्या व्हिडिओंना लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना कोणाला उपयुक्त असे आहे तसं वाटत असेल त्यांना ते शेअर करा. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.